नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. 24 आणि 25 फेब्रुवारीला मी कोर्स ठेवला आहे. या कोर्सची तुम्हाला चौकशी करायची असेल तर फोन नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही कोर्सची चौकशी करू शकता. आता आपण व्हिडिओकडे वळूया. फॉरेन इन्व्हेस्टर्सची शुक्रवारी 71 कोटीची खरेदी तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची 2463 कोटीची खरेदी होती. क्रूड कमी झालं आहे, 77.67 एवढं झालं आहे, पण बॉन्ड यील्ड पुन्हा 4च्या वर गेला आहे, ते 4.07 झालं आहे आणि डॉलर इंडेक्ससुद्धा वाढला आहे, तो 104च्या घरात डॉलर इंडेक्स गेला आहे. या सगळ्याचा परिणाम काय काय होईल आणि अमेरिकेतल्या ट्रेडिंगचा काही इफेक्ट होईल ते पाहूया. अमेरिकेमध्ये ॲमेझॉनचा शेअर 8% तेजीत होता, तर फेसबुकनी डिव्हिडंड, बायबॅक हे सगळं जाहीर केल्यामुळे फेसबुकचा शेअर 20% तेजीत होता. 5.53 लाख एवढा त्यांचा जॉब डेटा आला, पण ले ऑफ मोठ्या प्रमाणावर आहे. जानेवारीमध्ये ले ऑफ होतातच, म्हणजे जास्त पगार असेल त्यांना काढून टाकतात आणि कमी पगारवाल्यांना रिक्रूट करतात, त्यामुळे ही दरवर्षीचीच कथा आहे. चीनचा ब्ल्यू चिप इंडेक्स 4.6% घसरला. आज फ्लॅट ओपनिंग होईल असा एक अंदाज आहे. 21,690, 21,650 या बेसलाईनला जर बाईंग मिळाली तर 21,922 पर्यंतचा एक स्विंग मिळू शकतो. 45,500 ते 45,770 हे महत्त्वाचे पॉईंट्स आहेत आणि तिथपासून 46,000 ते 46,240 एवढा बँक निफ्टीमध्ये एक अंदाजाने स्विंग मिळू शकेल. काही बातम्या आहेत ज्या मार्केटवर परिणाम करतात.
झी एंटरटेनमेंटच्या संबंधात सिंगापूर आर्बिट्रेशन अथॉरिटीने सोनीचं इमर्जन्सी इंटरिम रिलीफसाठी जो अर्ज होता तो दाखल करून घ्यायला नकार दिला. NCLTकडे मर्जर अंमलात आणण्यासाठी इंजंक्शन देणं आणि आमच्या ज्युरिस्डिक्शनच्या मध्ये येत नाही असं त्यांनी सांगितलं आहे. पेटीएमच्या बाबतीत KYC इरेग्युलरिटीज आहेत. एका पॅन नंबरवर जवळजवळ 1000 अकाउंट्स ओपन केले आहेत. अटींची पूर्तता न करताच कॉम्प्लायन्स दिलाय आणि या सगळ्यामुळे पेटीएमचा शेअर मंदीत राहील, पण त्यांचा प्राईस बँड जो म्हणजे 20%चं सर्किट होतं ते आता 10%चं केलं आहे. तरीसुद्धा पेटीएमच्या शेअरमध्ये खरेदी दिसतीये. मॉर्गन स्टॅनलीने 50 लाख शेअर खरेदी केलेत. स्टेट बँक ऑफ इंडियाचा रिझल्ट काही चांगला आलेला नाही आहे. 35% त्यांचं प्रॉफिट कमी झालं आहे. वन टाईम ॲडजस्टमेंट आहे त्याच्यात. त्यांची पेन्शन वाढलेली आहे म्हणून 7,100 कोटीची वन टाईम ॲडजस्टमेंट आहे. त्यांचं NII 39,815 कोटी झालं आहे. ग्रॉस NPA कमी झाले, नेट NPA 0.66 याच लेव्हलवर राहिले. बॉरोईंग प्रोव्हिजन्स मात्र 115 कोटीवरून 687 कोटी झाली आहेत. स्लिपेजेससुद्धा वाढली आहेत. 3098वरनं 4960 कोटी एवढी स्लिपेजेस झाली आहे. टाटा मोटर्सचा रिझल्ट चांगला आला आहे. JLRचं मार्जिन वाढलं आहे. याचा परिणाम टाटा मोटर्स आणि टाटा मोटर्स DVR दोन्हीही गोष्टींवर होईल. JLR 2025मध्ये पॉझिटिव्ह कॅश फ्लो देईल असं कंपनीने सांगितलं आहे. UPLचे रिझल्ट खराब आले खूप, त्यांचं कर्ज वाढलं आहे, मार्जिन कमी झालं आहे.
त्यांचे लॉसेससुद्धा 5% वाढले आणि व्यवस्थापनाने सांगितलं की चौथ्या तिमाहीमध्ये सुद्धा परफॉर्मन्स कमजोरच असेल. सरकार कदाचित स्टेट बँक ऑफ इंडिया आणि ONGCमधील काही हिस्सेदारी विकण्याची शक्यता आहे असं समजतं. बँक ऑफ इंडियाची ॲसेट क्वालिटी सुधारली आहे. नेट इंटरेस्ट मार्जिन वाढलं आहे. NCLTमध्ये गेलेल्या कंपन्यांचं प्रमाणही वाढलं आहे आणि कॉस्ट टू इन्कम रेशो मात्र 6 तिमाहीच्या कमाल स्तरावर गेला. डिलिव्हरीचा रिझल्ट चांगला आला आहे. ही तोट्यातून फायद्यात आली आहे. रेव्हेन्यू त्यांचा 203% वाढला आहे, मार्जिन 5% वाढलं आहे आणि ग्रोथ सुरू राहण्यासाठी पुरेसे इन्फ्रास्ट्रक्चर आणि क्षमता विस्तार त्यांनी तयार केला आहे. जवळजवळ 5 IPO यायचे. त्या IPOची माहिती आपण संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये बघू शकतो. आज तेजीत कुठले शेअर राहतील हे बघायचं असलं तर काही काही ब्रोकरनी रेटिंग दिलेलं, काही बातम्या असलेले, काही रिझल्ट असे शेअर्स दिलेले असतात. Kochi Shipyard, MOIL, Indigo, Tata Motors, Tata Motors DVR, Delhivery, Torrent Pharma, CDSL, Satin Credit Care, IEX, Rate Gain, LIC Housing, Mahindra Life, Kochi Shipyard, Zee Entertainment, NLC, Ion Exchange, Share India Securities, Eicher Motor, Apollo Micro, Mankind Pharma, Olectra Greentech, Amber Enterprises, AIA, Route, Route Mobile, Sudarshan Chemical, Tata Motors DVR.
तर मंदीमध्ये State Bank of India, UPL, Paytm, Aurobindo Pharma, कारण अरविंदो फार्माची जी युजिया फार्मा ही सबसिडियरी आहे तिची तपासणी 22 जानेवारी ते 2 फेब्रुवारी या काळात झाली होती आणि त्याच्यामध्ये 9 त्रुटी दाखवण्यात आल्या. GHCL, ABB आणि HDFC bank हे शेअर मंदीत राहतील. स्टेट बँक ऑफ इंडियापासून State Bank of India, UPL, Paytm, Aurobindo, GHCL, ABB आणि HDFC bank. तरीसुद्धा मार्केट काय करताय आणि सगळ्या ट्रेडर्सचा एकत्रित परिणाम काय होईल हे बघावं लागेल. ते आपल्याला 9:15 वाजता समजेल. नमस्ते.